अक्षय तृतीयेनिमित्त Jalgaon जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये शेकडो वर्षांची परंपरा लाभलेल्या बारागाड्या ओढण्याचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. Jalgaon शहरातील मेहरुण व पिंपराळा तसेच अमळनेर तालुक्यातील पारधी आणि मारवड येथे हा पारंपरिक कार्यक्रम भाविकांच्या मोठ्या गर्दीत साजरा करण्यात आला. मेहरुण येथे सायंकाळच्या वेळी भगत दगडू वाघ यांनी बारागाड्या ओढल्या, तर पिंपराळा येथे भगत कौतिक पाचपोडे यांनी गाड्या ओढून परंपरेला साजेसे योगदान दिले. यावेळी हजारो नागरिकांनी सोहळ्यात सहभागी होत उत्सवाचा आनंद लुटला. कार्यक्रमाच्या दरम्यान काही तरुणांनी देवीच्या वेशात आकर्षक नृत्य सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषा, भक्तिभाव आणि उत्साह यांचे सुंदर दर्शन घडले. बारागाड्यांचा हा सोहळा जिल्ह्यातील लोकसंस्कृती आणि श्रद्धेचे प्रतीक मानला जातो. वर्षानुवर्ष चालत असलेली ही परंपरा आजही तेवढ्याच भक्तिभावाने आणि उत्साहाने जपली जात आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.